नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे, यासाठी आपल्याला जमीन कशी निवडली पाहिजे, पूर्व मशागत कशा पद्धतीने केली पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणाऱ्या जातींची निवड आपल्याला केली पाहिजे, असे कोणते वाण आहेत जे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देतात, त्याचबरोबर पेरणीची योग्य वेळ कोणती आहे, आपण आपल्या तूर पिकामध्ये आंतरपिकं कोणती घेतली पाहिजे, किती प्रमाणात घेतली पाहिजे, त्याचं योग्य अंतर काय, त्याचबरोबर पेरणीचं योग्य अंतर कोणतं, बियाण्याचं योग्य प्रमाण काय, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली पाहिजे, खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर विद्राव्य खत, सूक्ष्म अन्नद्रव्य, कीटकनाशक, बुरशीनाशक मिक्स करून फवारण्या कधी केल्या पाहिजे, त्याचबरोबर आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन, तूर पीक संरक्षण, काढणी, साठवण आणि उत्पादन या सर्व विषयांवर आपण सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची लागवड करण्यासाठी मध्यम ते भारी पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन या तूर पिकासाठी योग्य असते. चोपण पाणथळ जमिनीत हे पीक चांगलं येत नाही, त्यामुळं आपण या जमिनीमध्ये तूर पीक लागवड करायची नाही. कसदार भुसभुशीत पोयट्याच्या जमिनीत सुद्धा तूर पीक चांगलं येतं. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये योग्य वाणांची निवड करताना Phule Trupti, Renuka, Phule Pallavi, PDKV Ashlesha, Phule Rajeshwari, BSMR 853, BSMR 736, BDN 711, BDN 716, Godavari, Bhima, त्याचबरोबर PKV तारा या वाणांची लागवडीसाठी आपण निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचे सुधारित वाण पाहत असताना गोदावरी हा वाण जो आहे तो 2021 साली प्रसारित झालेला आहे. या पिकाचा कालावधी 160 ते 170 दिवसाचा आहे. उत्पन्न जर पाहिलं तर 20 ते 22 क्विंटल प्रति हेक्टरमधनं उत्पन्न आपल्याला मिळतं, म्हणजेच 10 क्विंटलच्या आसपास आपल्याला एकरी उत्पन्न मिळू शकतं. वाढीचा कल निमपसरट आहे, टपोरे पांढरे दाणे, त्याचबरोबर मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा 2 नंबरचा जो वाण आहे तो आहे भीमा. हा वाण 2019 साली प्रसारित झालेला आहे. 165 ते 170 दिवसांचा कालावधी आहे. 22 ते 25 क्विंटल प्रति हेक्टरमधून उत्पन्न याचं निघू शकतं. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. तांबडे दाणे असलेला हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा सुधारित वाण जो आहे तो 3 नंबरचा वाण आहे फुले तृप्ती. हा वाण 2022 साली प्रसारित करण्यात आलेला आहे. एकूण 160 ते 170 दिवसांचा कालावधी आहे. 22 ते 23 क्विंटल प्रति हेक्टरमधून उत्पन्न याचं निघू शकतं. दाणे आकाराने टपोरे आहेत, फिक्कट तपकिरी रंगाचे आहेत. मर आणि वांज रोगास मध्यम प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, रेणुका, PDKV Ashlesha, Phule Pallavi हे सुद्धा वाण आपण या ठिकाणी लागवड करू शकता.
शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेत असताना तूर शेंडा खुडणं फार गरजेचं आहे. आपल्याला 2 ते 3 वेळा शेंडा तूर पिकाचा खोडायचा आहे. पहिला शेंडा हा 30 ते 40 दिवसांनी खोडायचा आहे. त्याचबरोबर दुसरा शेंडा 60 ते 70 दिवसांनी आणि तिसरा शेंडा हा 90 दिवसांच्या आसपास आपल्याला खोडायचा आहे. यामुळं साईडच्या ब्रांचेस भरपूर फुटत राहतील आणि आपल्याला एकूणच फुलांची संख्या जास्त मिळेल आणि त्यातून शेंगांची संख्या जास्त मिळेल. त्यामुळं आपलं उत्पन्न हे या पद्धतीनं सुद्धा वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा शेंडा खोडल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी द्यायची आहे. 19-19-19 हे NPK विद्राव्य खत 100 ग्राम अधिक बायोविटा एक्स 30 मिली हे टॉनिक अधिक M45 साफ किंवा 22 3 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर अळीची अंडी, लहान अळ्या असतील तर आपल्याला या ठिकाणी प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकावर दुसरी फवारणी करताना 12-61-0 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक 22-3 30 ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. ही फवारणी फुलांची सुरुवात झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची तिसरी फवारणी फुलामधून शेंगेमध्ये रूपांतर होताना आपल्याला NPK विद्राव्य खत 0-52-34 150 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक साफ हे बुरशीनाशक 30 ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली किंवा प्रोक्लेम 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची पेरणी करत असताना आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण 10-26-26 किंवा 14-35-14 किंवा 12-32-16 एकरी 1 ते 1.5 बॅग प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची पेरणी वेळेवर होणं आवश्यक असतं. शेतकरी मित्रांनो, जूनच्या दुसऱ्या पंधरवड्यात पेरणी आपल्याला करणं गरजेचं आहे. पेरणी जसजशी उशिरा होईल त्याप्रमाणे उत्पादनामध्ये घट येते. यासाठी आपण 7 जुलै पूर्वी पेरणी करून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये आपण बाजरी घेऊ शकता 1:2 या प्रमाणात, तर तूर अधिक सूर्यफूल 1:2 या प्रमाणात घेऊ शकता किंवा तूर अधिक सोयाबीन घेऊ शकता 1:3 या प्रमाणात किंवा तूर अधिक ज्वारी 1:2 किंवा 1:4 या प्रमाणात घेऊ शकता किंवा तूर अधिक कापूस 1:6 किंवा 1:8 या पद्धतीने घेऊ शकता. त्याचबरोबर तूर अधिक भुईमूग किंवा तूर अधिक मूग 1:3 या प्रमाणात घेऊ शकता किंवा तूर अधिक उडीद 1:3 अशा प्रकारे पेरणी आपण करू शकता. दोन्ही पिकांचं उत्पादन चांगलं येतं, तुरीचे सलग पीकसुद्धा चांगलं येतं. आपण योग्य निर्णय घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं सलग पीक घ्यायचं असेल तर मध्यम कालावधीच्या वाणासाठी दोन ओळीतील अंतर 60 सेंटीमीटर म्हणजेच 2 फूट आणि दोन रोपांमध्ये 20 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे किंवा 90 बाय 20 सेंटीमीटर अंतर आपण ठेवू शकता. दोन लाईनमध्ये 3 फूट अंतर आणि दोन रोपांमध्ये 20 सेंटीमीटर अंतर आपण ठेवू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अधिक अंतरावर पेरलेली तूर या पिकाचं सुद्धा आशादायक उत्पन्न आपल्याला मिळताना बघितलेलं आहे. म्हणून आपण या ठिकाणी 180 बाय 30 सेंटीमीटर म्हणजेच 6 फूट दोन लाईनमध्ये अंतर आणि 1 फूट दोन रोपामध्ये अंतर ठेवून सुद्धा आपण लागवड करू शकता किंवा 90 बाय 60 सेंटीमीटर या अंतरावर सुद्धा लागवड करू शकता. दोन लाईनमध्ये 3 फूट अंतर, दोन रोपांमध्ये 2 फूट अंतरावर सुद्धा आपण पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोन लाईनमध्ये जर 6 फूट अंतर ठेवलं आणि दोन रोपामध्ये 1 फूट अंतर ठेवलं तर आपण त्यामध्ये सोयाबीनच्या 3 ओळी आंतरपीक म्हणून घेऊ शकता. 45 बाय 5 सेंटीमीटर अंतरावर लागवड करता येऊ शकते. सोयाबीन पीक लवकर निघून जातं. त्याचबरोबर तूर आणि सोयाबीन दोन्ही पिकातून आपल्याला अधिकच उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सलग पेरणी करायची असेल तर एकरी 5 किलो बियाणं आपल्याला तूर पिकाचं लागेल. त्याचबरोबर जास्त अंतरावर आपल्याला लागवड करायची असेल तर 2 किलो आपल्याला बियाणं सर्वसाधारणपणे जास्त अंतरावर टोकन करून या पद्धतीने लावायचं असेल तर 2 ते 2.25, 2.5 किलो बियाणं प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला लागू शकतं. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची बीज प्रक्रिया करत असताना पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यासाठी 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा अधिक थायरम 37.5% WS या संयुक्त बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. त्याच्यानंतर प्रत्येकी 250 ग्रॅम रायझोबियम आणि PSB जीवाणू संवर्धन 10 किलो बियाण्यास गुळाच्या थंड द्रावणातून चोळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी अधिक फांद्या निघण्यासाठी आपल्याला आपण 3 वेळेस शेंडा खुडत असतो. जर आपल्याला 3 वेळेस शेंडा खुडणं जमत नसेल तर आपण पेरणीनंतर 45 दिवसांनी झाडाचा वरून 5 सेंटीमीटर शेंडा खोडायचा आहे. ही क्रिया आपण एकदा केली तरी सुद्धा चालू शकेल, कारण याच्या माध्यमातून साईडच्या ब्रांचेस भरपूर निघतील आणि आपल्याला उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, तूर हे खरीप हंगामामध्ये येत असल्यामुळं पावसावर वाढतं. तथापि पावसामध्ये खंड पडल्यास किंवा पाण्याचा ताण पडल्यास आणि सिंचनाची सुविधा असल्यास पिकास वाढीच्या अवस्थेमध्ये 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान, फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये म्हणजेच 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी द्यायचं आहे. अथवा ठिबक सिंचनानं 50% बाष्पीभवनानंतर एक दिवसाआड पाणी आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळं पीक उत्पादनात अधिक वाढ होते. शेतकरी मित्रांनो, तुरीचं पीक संरक्षण जर पाहिलं तर तुरीमध्ये फुलोरा आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये शेंगा पोखरणारी अळी म्हणजेच घाटे अळी पिसारी पतंग आणि शेंग माशी या किडींचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळं या किडींमुळं आपल्या तुरीच्या पिकामध्ये 30 ते 40% नुकसान होतं. या किडीच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन या पद्धतीचा आपल्याला वापर करावा लागतो. तूर या पिकात तृणधान्याचं आंतरपीक घेतल्यास किडींचं प्रमाण कमी राहतं. शेताच्या बांधावरील तुरीच्या शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांची पर्यायी खाद्यतण, उदाहरणार्थ कोळशी, रानभेंडी, पेटारी ही तणं वेळोवेळी काढून नष्ट करायची आहेत. तूर लागवडीच्या वेळी ज्वारीचं बियाणं 250 ग्रॅम प्रति हेक्टरी जागोजागी आपल्याला लावायचं आहे. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव करण्यासाठी आणि किडीच्या नियंत्रणासाठी 5 कामगंध सापळे आपल्याला प्रति हेक्टरसाठी लावायचे आहेत. शेतात पक्ष्यांना बसण्यासाठी मचान म्हणजेच इंग्रजी टी आकाराचे पक्षी थांबे 50 ते 60 प्रति हेक्टर म्हणजेच एकरी 20 आपण उभारू शकता. पिकास फुलकळी येताना प्रतिबंधात्मक उपाय म्हणून 5% निंबोळी अर्काची किंवा निंबोळीयुक्त कीटकनाशक ॲझाडिरेक्टिन 0.03% म्हणजे 300 ppm 5 milli प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर तुरीला 50% फुलारा आल्यानंतर HNPV 500 LE हेलिओकिल 1 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जर किडींनी आर्थिक नुकसानकारक पातळी ओलांडली तर आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG म्हणजेच प्रोक्लेम हे कीटकनाशक 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे किंवा फेम हे कीटकनाशक 5 मिली 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या शेंगा वाळल्यावर यांत्रिक पद्धतीनं काढणी आपण करू शकता अथवा पीक कापून घेऊ शकता, खळ्यावर मळणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा खोडवा आपल्याला घ्यायचा नाही, कारण वांस या रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं अशा पद्धतीनं नियोजन केल्यानंतर आपल्याला तूर पिकाचं सरासरी एकरी 10 ते 12 क्विंटल उत्पन्न आपल्याला सहजासहजी मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.